शेतीच्या वादातून पुतण्याकडून चुलत्याची हत्या करत त्याचं धडावेगळं केलेलं शीर हातात घेऊन बाईकवरून गावात फिरत असल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. याचा व्हिडिओ देखील समोर आलाय. या प्रकरणी चारपैकी एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. आज त्याला माढा पोलिसात हजर करण्यात आलं तर त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या हत्याकांडातील आरोपी शिवाजी जाधव हा स्वतः मंगळवारी अकलूज पोलीस ठाण्यात हजर झाला. त्यानंतर ताब्यात घेऊन टेंभुर्णी पोलिसांनी रात्री अटक केली. यातील हत्या करण्यात आलेली व्यक्ती शंकर जाधव, वय 65, राहणार कुरणवस्ती, शेवरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांचं धडावेगळं केलेलं शीर सोमवारी सायंकाळी पोलिसांना आढळून आलं. त्यानंतर मंगळवारी शवविच्छेदन होऊन दुपारी शेवरे इथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात मृत शंकर जाधव यांचा नातू नरहरी नवनाथ बंडलकर, राहणार शेवरे, तालुका माढा याने फिर्याद दिली होती. यात शिवाजी बाबासाहेब जाधव, परमेश्वर बाबासाहेब जाधव, अजित बाबासाहेब जाधव, आकाश बाबासाहेब जाधव, राहणार कुरणवस्ती, शेवरे, तालुका माढा यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. शंकर प्रल्हाद जाधव आणि आरोपींमध्ये शेतीच्या कारणांवरून सतत वाद होत होते. 2 वर्षापूर्वी या संदर्भात माढा न्यायालयात या प्रकरणी दावा दाखल करण्यात आला होता. दरम्यान सोमवारी शंकर उर्फ बिट्टू प्रल्हाद जाधव याच्या डोळ्यात शस्त्रक्रिया केल्यानं ते घरामध्ये झोपले होते. यावेळी शिवाजी जाधव, परमेश्वर जाधव, अजित जाधव आणि आकाश जाधव हे त्यांच्या घरी आले. यावेळी शंकर जाधव यांना परमेश्वर जाधव, अजित जाधव, आकाश जाधव यांनी पकडलं आणि शिवाजी जाधव यांनी त्याच्या हातातील कुऱ्हाडीनं शंकर जाधव यांच्यावर वार केले. तसेच आपल्या सख्ख्या चुलत्याचं शीर धडावेगळं करून ते बरोबर घेऊन तो बाईकवरून गावातून फिरत होता. इतर सर्व आरोपी फरार झाले आणि या घटनेची माहिती समजताच टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर टेंभुर्णी आणि अकलूज पोलीस ठाण्यातील अधिकारी व पोलिसांचं संयुक्त पथक तयार करून आरोपींच्या शोधासाठी रवाना करण्यात आली. तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या आरोपींना शोधण्यासाठी मदत घेण्यात आली. दरम्यान सायंकाळी शंकर जाधव याचं धडावेगळं केलेलं शीर आणि आरोपीने वापरलेली मोटरसायकल माळुंग इथल्या शेतात आढळून आली.